भारत विरुद्ध वेस्ट इंडिज, वेस्ट इंडिजचा सुपडा साफ. WTC point टेबलमध्येही दबदबा भारताचा वाढलेला आहे. तर भारताची टीम कितव्या स्थानावरती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारताने वेस्ट इंडिजचा सुपडा साफ केलेला आहे. दोन कसोटी सामन्याच्या मालिकेमध्ये एकतर्फी भारताने दोन्ही कसोटी सामने वेस्ट इंडिजला पराभूत केले आहे आणि भारताच्या टीमने WTCच्या पॉईंट टेबलमध्ये मोठी झेप घेतलेली आहे. तर आपण पाहूया WTCच्या पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण. भारत विरुद्ध वेस्ट इंडिज या विजयाचा परिणाम वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या गुणतालिकेतही दिसून आला. पहिल्या सामन्यातील विजयानंतर दोन वेळा उपविजेतेपद मिळवलेल्या टीम इंडियाने 9 संघाच्या गुणतालिकेत सहा सामन्यानंतर 55.56 PCT गुणटक्केवारीनुसार सोबत तिसऱ्या स्थानावर होते. आता या सामन्यानंतरही भारताच्या क्रमांकात कोणताही बदल झालेला नाही. ते तिसऱ्या स्थानावरच आहेत. मात्र त्यांच्या गुणामध्ये आणि PCTमध्ये वाढ नक्कीच झाली आहे. टीम इंडियाची PCT आता 61.90 इतकी झालेली आहे. त्यांच्या खात्यात आता 52 गुण झाले आहेत. ताज्या आकडेवारीनुसार ऑस्ट्रेलिया 100% गुणटक्केवारीसह शीर्षस्थानावर कायम आहे. तर श्रीलंका दोन सामन्यात एक विजय आणि एक पराभव सोबत दुसऱ्या स्थानावरती आहे. त्याची गुणटक्केवारी 66 इतकी आहे. तर भारत सहा सामन्यात तीन विजय, दोन पराभव आणि एक अनिर्णित सोबत तिसऱ्या स्थानावर कायम आहे.